तर बासमती तांदूळ घेतलेला आहे, कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण आणि ना सकाळी हे सांबर केलेलं होतं, हे भरपूर सारं सांबर उरलेलं आहे. तर हे आता आपल्याला यामध्येच भात करायचा आहे. साहित्य तेल टाकून घेतलेलं आहे कुकरमध्ये. तर साहित्य का जास्त घेतलेलं नाही, कारण सांबरमध्ये तर आपण सगळंच भोपळा, एक ब मी बटाटे टाकलेले आहे, टोमॅटो, शेवगे शेंग, परत कांदा, हे सगळं मसाले, लसूण, अद्रकची पेस्ट टाकलेली आहे. त्यामुळे जास्त साहित्य घेतलेलं नाही भात करायला. मोहरी, जिरे, जिरे, मोहरी आणि थोडासा लसूण घेतलेला आहे, तो टाकून घेते. तर तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. कोथिंबीर कोथिंबीर टाकलेली आहे आणि हे सांबर, चटणी आणि हळद हे टाकलेलं आहे यामध्ये. तडका. तर ह्याला उकळी आले ना मग आपल्याला तांदूळ टाकून घ्यायचे आहेत. सांबरला उकळी आली का तांदूळ टाकायचे त्यामध्ये. तर हे पाणी आता टा काढून टाकून देते आणि आता हे तांदूळ टाकून घेत आहे. थोडंसं मीठ टाकून घेत आहे. आणि तीन प्रकारच्या डाळी आहेत यामध्ये, मसूर, मूग आणि तूर डाळ. पौष्टिक या भात शरीरासाठी खूप छान आणि खायला पण खूप छान लागतो. या आधी पण आम्ही करून पाहिलेला आहे हा भात केले आहे. आता मी ना तांदूळ टाकून घेते. पाहू शकता उकळी यायला लागलेली. तर त्यामध्ये तांदूळ टाकून घेतलेला आहे हा बासमती तांदूळ. असं केलं तरी छान लागतो, जे आहे आपल्याकडे तो. भात सांबर भात खाण्यासाठी तयार आहे. पाहू शकता किती छान झालेला आहे आणि खूपच टेस्टी लागणार आहे, यम्मी, गरमागरम. थोडा आहे ना असा म्हणजे खूप सुट्टा सुट्टा नाही करायचा, असाच ठेवायचा, म्हणजे छान आपला खिचडीसारखा, डाळ खिचडीसारखा लागतोय. पाहू शकता टोमॅटो हे सगळं आहे या भातामध्ये.